श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामीदेव आज तुमच्यापुढे आले आहेत तुम्हाला काही सांगायला, तुम्हाला काही संकेत देण्याला. तेव्हा हा संदेश टाळून पुढे जाऊ नका. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या भाग्यात तो चमत्कार करणारा हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमचे भाग्योदय होण्याचा कालावधी जवळच आहे. तेव्हा निश्चिंतपणे स्वामी म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा प्रेमाने श्रद्धेने मला हाका मारतोस तेव्हा मला माहीत असते की माझे बाळ आज एकटे पडत आहे. ते खूप काही आतुरतेने मला हाका मारत आहे. त्या क्षणाला विलंब न करता मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी तुझ्याकडे माझे देवदूत पाठवतो. बाळा, कधीकधी काही गोष्टींना उचित वेळ लागत असतो, त्यासाठी तू शांत असावे. मनात थोडी धीर आणि सबुरी ठेवावी, कारण जेव्हा काही कार्य होते त्याला योग्य वेळ असते. बाळा, कधीकधी कार्य जर अगोदर होण्याआधी तुम्ही ते मागितले तर ते अर्धवट राहण्याची शक्यता असते. तेव्हा कधीही अर्धवट कार्य करू नका आणि काहीही प्राप्त करत असताना ते घाईघाईने स्वीकार करू नका, कारण ते अर्धवट राहिलेले तुमच्या आयुष्यात कायमस्वरूपी अर्धवट राहण्याचे खूप काही संकेत जर तुम्हाला प्राप्त होणार असतील तर त्या क्षणाला धीर ठेवा. बाळा, देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारी, अद्भुत आणि खूप काही चमत्कार घडविणारे आहेत. तेव्हा निश्चिंत राहा की तुम्ही जे काही प्रार्थनेद्वारे मागत आहात त्यात तुमचे कल्याण, हित असणारे आशीर्वादच देव तुमच्यापर्यंत येऊ देतात. देव म्हणतात, बाळा, तू कधीकधी कितीही विवेकबुद्धीचा विचार केला तरी तू तुझ्या भविष्यात जे काही घडणार आहे त्यात पाहू शकत नाहीस, पण देव मात्र दिव्य दृष्टीने ते सर्व काही पाहू शकतात. तुझा देव सामर्थ्यशाली आहे. तुझा देव अशक्यही शक्य करणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. तुझ्या भाग्यात पुढील काळात जे काही तू प्राप्त करणार आहेस ते देण्यासाठी देव प्रत्यक्षात तुझ्यापर्यंत येऊन तुला ती भेटवस्तू देणार आहेत.
जर तुझा विश्वास आहे तर होय स्वामी, मी ते स्वीकार करण्यासाठी तत्पर आहे अशी कमेंट कर. बाळा, मी तुझ्यासाठी तुला हवे असलेले आशीर्वादांच्याही पलीकडे काहीतरी असे विशेष देऊ इच्छितो जे तू कधीही आपल्या मनात देखील घेतलेले नाहीस. बाळा, तू ज्या काही इच्छा करतोस ते तर मी पूर्ण करू शकतो अगदी क्षणार्धात, पण कधीकधी त्या गोष्टींना जितका विलंब लागायचा तितका लागू दे, तिथपर्यंत धैर्य ठेव. कारण जो धैर्याने पुढे जातो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते दिवस रात्र प्रयत्न करतो तेव्हा त्या यशाची गोडी तुला अधिक असते. बाळा, कधीही तात्पुरते सुख देवाकडे मागू नका. जर तुम्हाला मागायचे आहे ते खूप काही काळापर्यंत तुमच्याकडे टिकून राहणारे आणि तुम्हाला सतत आनंद प्रदान करणारे आशीर्वाद माझ्याकडे मागा. ती प्रार्थना करा आणि त्या प्रार्थनेद्वारे मी तुम्हाला ते आशीर्वाद नक्कीच देईल यावर विश्वास ठेवा. देव कधीकधी तुमच्या कार्यांना काही विलंब ठेवतात, कारण त्यामागे काही ना काही कारण असते जे आज तुम्ही सामान्य जन लक्षात घेऊ शकत नाही. पण काही काळ गेल्यानंतर त्या परिस्थितीत तुम्ही ते जाणता की देवाने ते मला दिले नाही, फार बरे झाले. तेव्हा तुमच्या लक्षात येते की देवाचा न्याय हा अधिक आणि उत्कृष्ट आहे. तुम्ही तेव्हा देवावर अधिक विश्वास करायला लागता, तुमचा विश्वास अधिक प्रगाढ होतो. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी जे हितावह आहे तेच करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. निश्चिंत राहा बाळा, तुझ्यासाठी जे सर्वोत्तम आहे तेच मी तुला निवडून देणार आहे. कितीही जगाच्या पसाऱ्यात तुझ्यासाठी काय आवश्यक आहे, मग ते कुठले नाते असो, कुठले संबंध असोत की कुठली वस्तू असो, जी तुझ्यासाठी चांगले आणि आनंदी आहे तेच मी तुझ्यापर्यंत देऊ इच्छितो. कधीकधी बाळांना अशी शंका येते की देव माझ्यासाठी कार्य करत आहेत की नाही. खूप काही घाईघाईने जेव्हा तुम्ही काही निर्णय घेता तेव्हा खूप काही वेळेस निर्णय चुकीच्या दिशेने वळू शकतात. त्यासाठी मनात समाधान आणि धैर्य असणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, तुम्ही सहमत आहात का? जर सहमत असाल तर होय स्वामी अशी कमेंट करायला विसरू नका.
देव म्हणतात, मला माहीत आहे कित्येक जण तुझ्या विरोधात कार्य करत आहेत, कित्येक शत्रू तुझा घात करायला बसले आहेत, कित्येक जण तुला मागे खेचायला बसले आहेत, पण तू संपूर्ण विश्वास माझ्यावर ठेव, कारण देव तुला कधीही दगा देणार नाही, तुला मागे राहू देणार नाही. तू जी प्रगती साध्य करण्यासाठी प्रयत्न करत आहेस आणि त्या यशाच्या मागे धावत आहेस, तेच यश उद्या चालून तुझ्यापर्यंत येणार आहे. बाळा, त्या शत्रूंना ती आता अवस्था पाहावी लागेल ज्यामुळे त्यांना पश्चाताप होणार आहे. त्यांनी तुझ्या विरोधात कार्य केले आहे, ते कार्य अगदी चुकीचे आहे हे जाणत असताना तू त्यांच्याबद्दल काहीही विचार वाईट करत नाहीस, हे मला ऐकल्यावर फार बरे वाटले. बाळा, जेव्हा तुम्ही विश्वासाने फक्त देवावर विश्वास ठेवून आपले कर्म करता तेव्हा तुम्ही देवाला अधिक प्रिय होता. कोण तुमच्या विरोधात आहे आणि कित्येक तुमचा विरोध करत आहेत याकडे लक्ष न देता जो आपल्या प्रगतीकडे उत्साहाने प्रयत्न करतो त्याच्या पाठीशी हा समर्थ सदैव उभा असतो. देव म्हणतात, बाळा, तू चिंताग्रस्त राहू नकोस, कारण येणारा काळ तुझ्यासाठी सुखाची पर्वणी घेऊन येत आहे. माझी योजना तुझ्यासाठी कार्य करत आहे. तू जर या क्षणाला हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहेस तर मी या संदेशाच्या मार्फत तुला काही संकेत देऊ इच्छितो. तू तुझ्या सद्य परिस्थितीवरून कुठलेही पुढचे आकलन करू शकत नाही. तुझा देव तुझ्या सोबत आहे. तुम्ही जे मागत आहात त्याही पलीकडे देवांची तुमच्यासाठी काही योजना आहे. आज जरी तुम्हाला काही दिसत नसले, काही परिवर्तन जे तुमच्या हितासाठी आहे ते दिसत नसले तरीही शांत राहा. देवाचे नामस्मरण करणे थांबवू नका, कारण देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या बुद्धीत ती एकाग्रता निर्माण होते. तुमच्या मनातील चंचलता, व्यग्रता नष्ट होण्यास तुम्हाला ते सहाय्य होते. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू नामस्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा विजय मी रूपांतरित करत आहे. ते रूपांतर तुझ्यासाठी सुखद अनुभव देणारे आणि आनंद देणारे आहे. तू मला माऊली म्हणून हाका मारतोस, माझ्याकडे प्रेमाने येतोस आणि माझे स्मरण देखील नित्य करतोस. त्यामुळे मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नकोस. जेव्हाही तुला असे वाटते की तू एकटा आहेस तेव्हा मला स्मरण कर, कारण मी सदैव तुझ्या हृदयात आहे हे निश्चित मान.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझा विजय मी निश्चित केला आहे. तू त्या मार्गाने जाशील तिथे तुला तो विजय प्राप्त होईल, यात काहीही शंका बाळगू नकोस, कारण तो मी माझ्या आशीर्वादाने तुझ्यासाठी निश्चित केला आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझे स्मरण करता, नित्य माझे नामस्मरण करता आणि माझ्याजवळ येऊन प्रेमाने मला हाका मारतात, तेव्हा तेव्हा मी माझ्या बाळांना एकटे सोडू इच्छित नाही. त्या त्या क्षणाला त्या त्यांच्यासोबत आहे हे विसरू नका. जेव्हाही तुम्ही माझे स्मरण करता, मी तुमच्या मागे पुढे आहे. तुम्ही एक हाक मारा आणि मी त्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे हे विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्याही क्षणी तुझ्या मनात कुठलाही प्रश्न सोडवण्यासाठी तू जेव्हा मला प्रेमाने शक्तीसह आमंत्रित करतो तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन त्या शक्तीने तुझे सर्व काही प्रश्न समाप्त करण्यासाठी पर्याप्त आहे. तुझा देव सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवणारे, मला प्रेमाने श्रद्धेने हाका मारणारे ते माझे चमत्कारसुद्धा अनुभवतात, कारण त्यांचा विश्वास आहे का त्यांचे स्वामी त्यांच्यावर ती कृपादृष्टी ठेवून आहेत. त्यांच्या त्या अडचणी नक्कीच दूर होणार आहेत. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल, माझ्या त्या प्रिय बाळाचे ते संकट देखील हरल्या जाईल, त्याच्यासाठी ते वैभव देखील प्राप्त होईल. माझी शक्ती तुमच्यासाठी तेव्हाच कार्य करते जेव्हा तुम्ही विश्वासाने मला हाका मारता आणि माझ्यासाठी नामस्मरण करता की हे देवा प्रार्थना करता, त्याच बाळांच्या दिशेने माझे आशीर्वाद येताना ते प्राप्त करतात. तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहे. तुमच्या चिंता नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या जीवनात ते परिवर्तन पाहू शकाल. माझे आशीर्वाद तुमच्या जीवनातून ते कष्ट, ते संघर्ष, ते दुःख कमी करणारे आणि त्यांना समाप्त करणारे आहे. जर तुम्ही विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तर माझे आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करणारे आहेत.
देव म्हणतात, तुला ज्या ठिकाणी इजा झाली आहे ते बरे होण्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. बाळा, ज्यांच्या कुणाच्या मनाला ती दुखापत झाली आहे त्यांचेही कल्याण होणार आहे, कारण माझे आशीर्वाद त्यांच्या मनातील त्या दुखण्याला दूर करेल, त्या झालेल्या इजेला पुसून काढेल. तुम्ही अगदी मनापासून नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुमची आत्मिक शक्ती आणि आत्मबल वाढायला मदत होते. तुम्ही माझ्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त करता, कारण तुम्ही जेव्हा माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करता तेव्हा तुम्ही अधिक यशस्वी आणि सामर्थ्यशाली स्वतःला प्राप्त करता, कारण माझ्या नामात ती शक्ती आहे जे तुमच्यासाठी एक संरक्षण कवचाचे कार्य करते. तुम्ही जितके नामस्मरण कराल तितकीच तुमची आध्यात्मिक शक्ती देखील वाढायला लागेल. देव म्हणतात, मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्यासाठी ते चमत्कार क्षणार्धात घडवू इच्छितो, पण तुझाही त्यावर विश्वास हवा. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करायला तयार आहे, पण तूही माझ्यावर तितकासाच विश्वास ठेव, कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतात तेव्हा तुमचे कल्याणच होणार आहे. तुमची विजयाची तारीख देवानी ठरवली आहे, कारण तुम्ही ते कर्म करत पुढे चालत आहात. देवदूत तुमच्या दिशेने तुमचे संघर्ष पाहत आहेत आणि देव देखील पाहत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी देवदूताच्या हातातून तुला ते मौल्यवान काहीतरी देऊ इच्छितो. जर तू ते स्वीकारण्यासाठी तत्पर असशील तर ते तुझ्याकडे येईल, कारण ते तू माझ्याकडे काही काळापूर्वी मागितलेले आहे, जे तुझ्या इच्छेतून निर्माण झाले आहे. देवदूताला सांगून मी ते तुझ्याकडे पाठवू इच्छितो. जर तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज असशील तर ते नक्कीच या आठवड्यात तुझ्यापर्यंत येऊन तुला आनंदाची प्राप्ती होईल. बाळा, ती एखादी भेटवस्तू आहे जी तू माझ्याकडे प्रार्थना करून मागितली आहेस. बाळा, जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येतात तेव्हा त्यात तुमचे नाते सुधारतात. तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येत असतात, तुमच्यासाठी अनेक चमत्कार येत असतात. तुम्हाला आवडणारे ते नाते तुम्हाला प्राप्त होते, त्या नात्यातले प्रेम तुम्हाला प्राप्त होते, कारण मी प्रत्येक भक्ताचा, प्रत्येक बाळाचा देव आहे. माझ्याकडे तुम्ही जी काही प्रार्थना करता ती मी ऐकतो आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी आशीर्वाद, चमत्कार देण्यासाठी देवदूतांना पाठवतो. देव म्हणतात, बाळा, तू जर या क्षणाला काही चिंतेत असशील तर ती चिंता दूर करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे, हे विसरू नको. तुझे संपूर्ण कुटुंब आणि तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस, यात काही शंका नाही. तुमच्याकडे येणारे यश आणि मोठे खूप काही आर्थिक जे तुमच्या दिशेने येत आहे त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. ते तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद आहेत जे देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेले आहे. देव जे काही निश्चित करतात त्याला तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे आणि तुमचेच नाव लिहिले आहे. देव म्हणतात, बाळा, तू ज्या द्वारावर ठोठावत आहेस आणि जी काही प्रार्थना करत आहेस त्यासाठी देव तुझ्यासाठी ते द्वार उघडून तुला आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत. जर तू या क्षणालाही त्या द्वारात प्रवेश करायसाठी सज्ज असशील तर तुझी प्रार्थना ऐकल्या जाईल. तुमचे ते ठोठावणे सुरू ठेवा, कारण देव ते ऐकत आहेत. तुम्ही केलेली प्रार्थना देखील देव ऐकत आहे. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक इच्छा देवांजवळून लपलेली नाही. बाळा, निश्चिंत राहा. हम गया नहीं जिंदा है. आता यावर तुझा अधिक भरोसा बसायला लागेल. तुला अपेक्षेच्याही पलीकडे काही यश जे मोठे आहे, जे तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठे यश आहे, ते तुझ्या दिशेने देव पाठवत आहेत. तूही ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा, कारण तू केलेली सर्व काही परिश्रम देवानी पाहिले आहेत. देवांची इच्छा आहे की तुम्ही एक मोठा आर्थिक संपन्नता प्राप्त करणारा आशीर्वाद प्राप्त करावा, कारण देव त्यासाठी तुम्हाला तयार करत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवत आहे, कारण तुझ्या मनातून ते सगळे काही हारलेले आणि खूप काही नकारात्मक विचार नष्ट करण्यासाठी माझा हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे.
देव म्हणतात, पुढील काही आठवड्यात तुमच्या जीवनात तुमचे जीवन उंचावणारे असे स्तर तुम्हाला प्राप्त होतील, ज्यामुळे तुमच्या जीवनातील स्तर उंचावल्या जाईल. तुम्हाला एक आर्थिक चमत्कार जो मोठा असेल, तुमच्या संपूर्ण आयुष्यातला सर्वाधिक मोठा असा आर्थिक चमत्कार तुमच्यासोबत घडणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म, तुमचे कुणाविषयीचे चांगले विचार. देवांजवळ तो न्याय आहे. तुम्ही केलेले सर्व काही परिश्रम देव पाहत आहे आणि तुमच्या इच्छा देखील ऐकत आहेत. तेव्हा विसरू नका की देव मोठा चमत्कार करणार आहेत. ज्यांना कुणाला तो मोठा चमत्कार हवा आहे त्यांनी होय स्वामी, तो मोठा चमत्कार मी स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या पुढे येऊन तुम्हाला काही महत्त्वपूर्ण सांगत आहेत, त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव म्हणतात, बाळा, तू कुणाचेही काहीही लुबाडलेले नाही आणि तुझ्याजवळून मी कुणालाही काही लुबाडू देणार नाही. विश्वास ठेव बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जरी तुला काही क्षणात काही भय वाटते, काही भीती वाटते, त्या क्षणाला माझे स्मरण कर. श्री Swami Samarth म्हणायला चुकू नकोस, कारण देव तुझ्या पाठीराखा आहे. देव सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तेव्हा आपले कर्म करत पुढे जाणे हे तुझे कर्तव्य आहे आणि मोठे आशीर्वाद देणे ही माझी जबाबदारी आहे. तेव्हा मी ती पार करत आहे. देव म्हणतात, तुझ्या दिशेने जो मोठा चमत्कार होणार आहे त्यासाठी सज्ज हो बाळा. तुझे जीवन परिवर्तित होण्याची वेळ आली आहे. खूप काही काळ तू संघर्षात काढला आहेस, पण इथून पुढे तुझे भविष्य उत्तम आहे आणि तुझ्या जीवनात जे काही परिवर्तन होत आहे ते खूप काही मोठे परिवर्तन आहे. त्यासाठी तयार हो, कारण तुझा जीवनस्तर उंचावण्याची वेळ आलेली आहे. तुझे परिश्रम पाहून देवांनी तुला, परमेश्वरांनी तुला खूप काही आशीर्वाद देण्याचे ठरवले आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर आता तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी येत आहे, ज्यामुळे तुमचे जीवन स्थिर, समृद्ध आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहे. तुम्ही जे परिश्रम घेतले आहे त्या कार्यातूनच तुम्हाला ते प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, ज्यांच्या त्यांच्यासोबत न्याय होण्याची वेळ आली की तो न्याय होतोच, यावर विश्वास ठेवा. तेच प्रमाणे तुझ्यासोबतही न्याय होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझी चिंता नष्ट करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझी चिंता कमी कमी होताना आणि येणाऱ्या 7 दिवसात नष्ट होताना तू अनुभव करणार आहेस. बाळा, ज्या क्षणाला तू विश्वासाने हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून ते चमत्कार तू अनुभवशील. बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर आणि आनंदमय आहेत, यावर विश्वास ठेव. जो कोणी स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करत आहे त्या स्वामीप्रिय बाळाला स्वामीदेव नक्कीच आशीर्वाद देत आहेत, ते त्यांनी स्वीकार करावे. या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात, तुम्ही भाग्यशाली स्वामींचे बाळ आहात, कारण हा संदेश तेच प्राप्त करतील जे स्वामींचे प्रिय आणि भाग्यवंत बाळ आहे. तुमच्या योगात असे काही योग येत आहेत जे तुमची समृद्धी वाढवणारे, तुम्हाला आनंद प्रदान करणारे आहे. ज्यांचे कुणाचे ते नाते खूप काही तुटण्याच्या वेळेपर्यंत आले होते त्यांचे नाते जुळून त्यांना त्यातून आनंदाची प्राप्ती होणार आहे. देव म्हणतात, निश्चिंत राहा, तुझ्याकडे ते सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण येत आहे, त्यासाठी सज्ज हो. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले आहे त्यांनी श्री Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. जे कोणी या मंत्राचा नित्य जप करतात त्यांच्या आयुष्यात कुठलीही कमतरता त्यांना भासत नाही. स्वामीदेव सदैव त्यांच्या पाठीराखा म्हणून कार्य करतात आणि त्यांना कुठलीही कमतरता आयुष्यातच काय पण त्यांच्या पुढील पिढीला देखील प्राप्त होत नाही. तेव्हा नाम जप अवश्य करा. आपल्या मुलाबाळांनाही नामस्मरणाची थोडी तरी सवय लावा, त्यामुळे ते अध्यात्माकडे वळण्यास सुरुवात करतील आणि चुकीच्या मार्गांवर कधीही न जातील. स्वामीदेव तुमच्या सर्वांचे कल्याण करोत. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशा मोकळ्या करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, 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 Digambara Digambara Shripadvallabh Digambara, Digambara Digambara Shripadvallabh Digambara, Digambara Digambara Shripadvallabh Digambara, Digambara Digambara Shripadvallabh Digambara.